लय नाटक करू नको तू. जास्त डोकं आउट केलं ना माझं, मग खरं नाही. शानपण मारायची सवय सोडून टाक. तिकडं पोरगी रडती फिडती, त्याला बघू का नुसतं काढतच बसू? काढ काढ आणि काढ काढ. पाणी सुद्धा पिऊ देत नाही. काढ तुझं तू न बस जाऊन झाडाखाली. आता शिक पोरगी रडायली, तिच्याजवळ जाऊन आलो मी. तिला पाणी पाजलं आणि पाण्याची बॉटल पुढं घेऊन आलो. तिला म्हटलं, ये पाणी पिऊ, मी पण पितोय. बोलतच नाही सुलट. चांगल्या भाषेत तिला बोललेलं समजाना. दोघाच्या पात समानच आहे ती. मग तिला म्हटलं, ये की पाणी पिऊ. नाही नाही, उठा उठा काढा म्हण लागली काय ताण, सारखं सारखं काय पाणी पित आहे. ऊन कसलं आहे, नुसतं बदा बदा घाम येत आहे. एक एक जण लांब राहिली ते अशी, इकडले पण माग लय लांब राहिली ती. आम्ही लय पुढं आलो, पण तिला म्हटलं, ये की पाणी पे. अगं ये की पाणी पे. अय भदीर. व्हिडिओ चालू केला की शांत होती, म्हणजे लोकांना दिसावं वाटावं की मी बोलतच नाही, मी लई शांत आहे. कमी आहे ती मला, तुझ्यावर सोडलंय सगळं. 17 बाऱ्या तर नुसता काकऱ्याच मोजत बसती, पण काढायचं सोडून पाणी बी पिऊ देत नाही आणि काय करत नाही. बघा तिकडं उभा राहून कशी मोजती. आणि मला म्हणती, 12वी शिकलाव तुम्ही आणि तुम्हाला मोजायचं कळत नाही का? मी सारखं मोजत नाही ना. एकदा मला दाखवलं ना बाबा हे इलाका तुझा, तेवढा माझं मी पकडून गप काढतो मी. ए श्रावणी पडगी कविता. लहान लेकर आहे ती, ती पळती ती मधीच धसाडावर पडलं वाटतं पोरगी. पडती ती, रडती ती, उठती ती, खेळती ती. अगं पाणी तर पिये. हा, एवढी पण नको शांत होत जाऊ, गरीब गायन पोटात पाय. व्हिडिओ सुरू केला की मुकी होती अशी, मला एक मिनिटात बसून पाणी सुद्धा पिऊ देत नाही. नुसता बडबड बडबड बडबड. ही जोड आमच्या शेजारची तिकडं सगळे माग राहिल्यात. आज जरा लीड मारली आम्ही. अयो, डोक्यावरचा रुमाल त्रिशा मागायला लागली मला, द्या पप्पा म्हणून. दिला तिला सोडून.
तुम्ही बघा हो, तिला मी सारखं आता पाणी प्यायला हाक मारतो, येते का बघा ती. अगं पाणी पे पे. तू किती दिवस नाटक करणार आहे तेच बघणार आहे आता मी. आज तुला दिवसभर पाणी जर दिलो तर सांग मला. हाय ते पाणी पिऊन ओतून देतो खाली मी पण. काढत बस मग. सौबाई, पाणी प्यायची काही पी. गोडे पर का कुळी मेलीची तू? नुकू दाता नवीन ल. किती दिवस करती नाटक तू असं? नको बोलू ना काय करू? हम्म? माझ्याकडं सोडून गेली सगळ्या काकऱ्या तिनं, उलट मला अडकवती असं. पुढं पळता कामा नाही तसं करती. पात लावायच्या आधीच तिच्याजवळ का गेलो नाही काढू लागायला, म्हणून तोंड फुगवती. लय नाटकं चालू आहेत तिचे. हे एवढे दिवस आहे ते तिचे, आता 4 दिवस नाटकं करायचे, करू द्या. व्हिडिओत मुक्यासारखं राहती. संध्याकाळी गेल्यावर कशी करती, मला म्हणती स्वयंपाकाचा कटाळा आलाय, खिचडी बनवू का? रोज खिचडी खाऊन कंटाळा आला की मला आता. मग तो जाऊ द्या, काम करायली ती पण, म्हणून मी पण काही तेवढा विचार करत नाही. इकडे या आता, हे काढा. हाय.
हाय हाय, पडरीचं काढ तर मग चक्कर आली का?
मग चक्कर यायली, मग तुला पाणी पे म्हटलं की. मग म्हणजे मुद्दाम माझ्या बाजूला ठेवते काय असं? अगं तिथनं अर्ध्यातनं काप की वरचं पहिलं ते पेंडी बांधलेली. तर मग जमल्या हातेसमोर काटू आज येते माहिती. लय कामाची आहे पोरगी, पाणी सुद्धा पित नाही. जीवाला एवढी संस्कारी आहे ती, की तोंडातनं शब्द काढत नाही. पण आता व्हिडिओ बंद झाल्या झाल्या पुन्हा बोलायला सुरुवात करते. हम्म करायला काय झालं तुला? दगडच टाकील डोक्यात तुझ्या. हम्म. हा, हे. तू बघ एक दिवस तुला समजेल. थांब जरा, ज्वारीची 4 दिवस संपू दे, मग तुला दाखवतो. ती पण तुझीच आहे पाय दिलेली.
किती दिवस अशीच राहणार बिगर पाणी प्यायची? ह्या बाटलीला संध्याकाळी शिव पोत्याचा बोरगा फिरगा. आज घरी घे बॉटल, इथं ठेवू नको. पायल सोगोच काय हो, सेपरेट झाडेर सवार दे उनु कालवाम सवारच मत. पण अतरा सताई नी छोरा, शांतच छ। सागर्यार छोरी न मार छोरी घणी रोवे याडी। तेवढ्या पुढं सरकली आता ती। मला पण चांगली वाढ झाली आहे। मी पण दना दना मारणार, अजून बसणार, दना दना मारणार, अजून बसणार। तिचं म्हणणं काय असतंय, पहिलं तिची पास लावू जोरात दोघांनी मिळून आणि मग नंतर माझी काढू। आणि मग तसं करताना कशी करती, काल कसं केलं तिनं, तिची गोड बोलून लावून घेतली आणि मला म्हणते, "आता मी नाही काढत, मला चक्कर यायली, काढा तुम्ही।" आता काय म्हणावं अशाला मग? पटांगणच केली पण खरंच। पूजा खरंच दुई मार घिरका मारा यात्रा। आव, आव। होय म्हणते, मी काय येडी झाली काय म्हणते तुम्हाला काढू लागायला। ह्यावरनं त्यावरनं बोलती, मला बोलाना गेली ती। रोहन, आर्यन, त्रिशा, असं। ऊन लय भरपूर ऊन आहे। 11:30 वाजल्या। अति ऊन आहे म्हणजे अति। जाऊ दे, तू प्या कर ना प्या, आता तसंच मर। मी पेतो आणि बाटले देतो ठेवून तिकडं सावलीत नेऊन। माझ्या थोडी जीवाला मी म्हणतोय पे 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 म्हणून। तोंड माझं सुकलं तुला बोलून बोलून। खप आता तशी। उगं तिला म्हणतोय ऊन हाय, पाणी पिये। नाही बोलली तरी कुठं माझं बिघडणार आहे? गप खाणार माझं मी, गप काम करणार।